नमस्कार तमाम शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. शेतकऱ्यांना मिळणार आहे PM किसान योजनेच्या हप्त्यानंतर आता namo shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता आणि namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्यासंदर्भात शेतकऱ्यांसाठी आहे खुशखबर. नवीन यादी जाहीर, यादीमध्ये तुमचं नाव चेक करायचं आहे, तारीख जाहीर, ही सर्व माहिती आपण पाहणार आहोत व्हिडिओमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, जेणेकरून तुम्हाला namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यासंदर्भातल्या सर्व अपडेट, प्रत्येक हप्त्यासंदर्भातल्या प्रत्येक अपडेट वेळच्या वेळी पाहण्यास मिळतील. सोबतच वेगवेगळ्या कृषीच्या ज्या योजना असतात या योजनांची माहिती शासनाच्या माध्यमातून जशी देण्यात येतील तशी तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला पटकन सबस्क्राईब करून टाका. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया namo shetkari महासन्मान निधी योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. या ठिकाणी पहा, राज्याच्या सरकारच्या माध्यमातून म्हणजेच राज्य सरकारच्या माध्यमातून namo shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जातो आणि हा जो हप्ता आहे तो आता 7वा हप्ता आहे. येणारा हप्ता 7वा हप्ता आहे. 7व्या हप्त्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे शासनाच्या माध्यमातून. तर पहा, 2 ऑगस्टला PM किसान योजनेचा 20वा हप्ता वितरित करण्यात आला. त्यानंतर शेतकऱ्यांना आशा होती की 4 तारखेपर्यंत किंवा 6 तारखेपर्यंत हा हप्ता, नमो शेतकरीचा 7वा हप्ता वितरित करण्यात येईल, परंतु तसं झालं नाही. ज्या पद्धतीने PM किसान योजनेच्या हप्त्यासाठी शेतकऱ्यांना खूप दिवस वाट पाहावी लागली, त्याच पद्धतीने आता namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यासाठी देखील शेतकरी बांधवांना पुन्हा एकदा वाट पाहावी लागत आहे. आणि आता तुम्हाला कधीपर्यंत वाट पाहावी लागणार आहे, तारीख जाहीर झालेली आहे का? त्याचबरोबर तुम्ही जी सुरुवातीला माहिती पाहिलेली आहे, यादी जाहीर झालेली आहे आणि यादीमध्ये तुमचं नाव, या संदर्भातही व्हिडिओमध्ये पूर्ण पहा. व्हिडिओ खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. हा हप्ता कधीपर्यंत नेमका तुमच्या खात्यामध्ये जमा होईल हा तुमचा जो प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. तर 7व्या हप्त्यासंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आहेच, परंतु या ठिकाणी कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेली आहे. आता ही सूचना सर्व शेतकऱ्यांना माहीत असणं गरजेचं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. पहा, शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण सूचना आहे, सर्व शेतकरी बांधवांनी कृपया लक्ष द्यायचं आहे. खरीप हंगाम 2025-26च्या पीक नोंदणीसाठी शेतात जाऊन रजिस्ट्रेशन करत असताना सध्या सर्व्हर जास्त लोड येत आहे. त्यामुळे ई पीक पाहणी जी आहे, पीक पाहणी नोंदणी करत असताना आक्षेपापेक्षा जास्त वेळ लागतो, अपेक्षापेक्षा जास्त वेळ लागतो, सॉरी अपेक्षापेक्षा इथं जास्त वेळ लागत आहे. परिणामी शेतकऱ्यांना असा भ्रम निर्माण होत आहे की ॲप चालत नाही. तर या ठिकाणी पहा, सरोवर कोणतेही सरोवर असेल, कोणतेही ॲप असो, ज्यावेळेस जास्त लोक त्यावरती काम करत असतात, जास्त लोक ज्यावेळेस ते ओपन करत असतात त्यावेळेस नक्कीच ते सरोवर स्लो चालतं, सरोवरावर जास्त लोड येतो, ॲपवर जास्त लोड येतो. आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी खरीप हंगाम 2025-26च्या पीक पाहणी नोंदणीसाठी या पीक नोंदणीसाठी देखील रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला अशा पद्धतीच्या अडचणी येत असतील, सरोवर जास्त चालत नसेल, त्यावर लोड आलेला आहे, त्यामुळे हे सरोवर चालत नाही. परंतु शेतकरी बांधवांचा असा भ्रम निर्माण झालेला आहे की या ठिकाणी ॲपच चालत नाही, असं नाही, ॲप चालत आहे, फक्त एखाद्या वेळेस जास्त शेतकरी त्या ठिकाणी त्या ॲपचा यूज करत असेल तर ते नक्कीच स्लो चालणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर या ठिकाणी पहा, थोडा वेळ वाट पाहायचा आहे, पुन्हा ती प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. तर आपल्यासाठी नम्र विनंती आहे, सकाळी शेतात जाऊन ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी पीक पाहणी पूर्ण करायची आहे. रात्री चांगल्या नेटवर्कमध्ये गावात शहरात असताना रजिस्ट्रेशन पूर्ण करा. तर तुम्हाला जर हे रजिस्ट्रेशन करायचं असेल तर संध्याकाळी जास्त चांगल्या पद्धतीने हे सरोवर चालत असेल, या ठिकाणी पहा, तुम्ही 11, 10:30, 11च्या नंतर जर तुम्ही हे काम केलं तर नक्कीच खूप चांगल्या पद्धतीने कोणतंही ॲप, कोणतंही सरोवर जे असेल ते खूप चांगल्या पद्धतीने वर्क करतं. त्यामुळे नक्की तुम्ही संध्याकाळी देखील ट्राय करू शकता. रात्री चांगल्या नेटवर्कमध्ये येऊन मोबाईल ॲपमधील अपलोड बटन दाबून डेटा सेव्ह करता येईल तुम्हाला. सर्व्हर लोड कमी होईल, आपल्याला वेळेचा त्रास होणार नाही, पिकाची नोंदणी सहज पूर्ण होईल. त्यामुळे नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. संध्याकाळी जे ई पीक पाहणी करायची आहे त्या संदर्भात शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण सूचना आलेली आहे. कृपया सर्वांना हा डेटा जो आहे तो शेअर करायचा आहे, सर्वांपर्यंत माहिती ही पोहोचवायची आहे, त्यामुळे त्यांना देखील याचा फायदा होणार आहे. बरोबर शेतकरी बांधवांसाठी आणखीन एक महत्त्वाची सूचना, फार्मर ID काढून घेतलं नसेल तर काढून घ्या. फार्मर ID देखील बंधनकारक आहे. नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासाठी तुम्हाला फार्मर ID देखील लागणार आहे. त्यामुळे रजिस्ट्रेशन करायचं राहिलं असाल तर ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन करून फार्मर ID काढून घ्या. आता आपला मेन आणि महत्त्वाचा टॉपिक म्हणजे 7वा हप्ता कधीपर्यंत जमा होणार. तर शेतकरी बांधवांनो, हा जो हप्ता आहे तो येत्या 2 दिवसामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. 2 दिवसामध्ये हा हप्ता शेतकऱ्यांना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असणारा 7वा हप्ता 2 दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल राज्य सरकारच्या माध्यमातून, असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आता पाहू पुढच्या 2 दिवसामध्ये नक्कीच हा हप्ता जमा करण्यात येईल का, तारीख पुन्हा लांबणीवर पडेल का, या सर्व माहितीसाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. वेळच्या वेळी सर्व माहिती तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे.